आज आपल्याला एक नवीन भाषिक खेळ पाहायचा आहे. त्या खेळाचं नाव आहे मागे पुढे शोधा. काय नाव आहे?
मागे पुढे शोधा.
मागे पुढे शोधा. या, या ठिकाणी मी काही शब्द लिहिलेले आहेत. हं? मग काही शब्दाच्या पाठीमागं मी लिहिलेलं नाही, म्हणजे डॅश डॅश केले आणि पुढं लिहिले. काही शब्दाच्या सुरुवातीला लिहिले आणि पुढं डॅश डॅश आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला आजच्या खेळामध्ये? आपल्याला आता या ठिकाणी मी धर्म शब्द लिहिलेला आहे. तर धर्म शब्दाच्या पाठीमागं कोरं ठेवलेले, त्या धर्म शब्दाच्या पाठीमागचा शब्द आपल्याला लिहायचा आहे आणि त्याच्यापासून अनेक शब्द तयार करायचे. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये धर्म धर्म शेवटी येणार आहे. त्याच्या आधीचे शब्द आपल्याला नवीन नवीन शब्द शोधायचे. त्याला काय करायचं मग? दोन शब्दापासून मिळून तयार झालेला जोड शब्द शोधायचे आपल्याला. दोन शब्दांपासून तयार झालेला जोड शब्द. मग त्याच्यामधला शेवटचा शब्द शेवटचा शब्द कोणता आहे? धर्म आहे. आणि त्याच्या आधीचे शब्द आपल्याला शोधायचे. हम्म म्हणजे समजा या धर्म शब्दापासून आपल्याला पाच शब्द समजा आपले तयार झाले तर प्रत्येक शब्दामध्ये धर्म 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 असणार आहे शेवटी, त्याच्या आधी वेगळे शब्द असणार आहे. आता या ठिकाणी बघा सर्व शब्द आहे, त्या सर्वच्या पुढचा शब्द शोधायचा आहे. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला सर्व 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 येणार आहे सुरुवातीला, त्याच्या पुढचे शब्द आपल्याला शोधायचे. असे मग काही ठिकाणी चार शब्द मिळतील, काही ठिकाणी तीन मिळतील, काही ठिकाणी पाच मिळतील. असे आपल्याला जोड शब्द शोधायचे. जोड शब्द म्हणजे काय? दोन नवीन शब्दापासून तयार झालेला एक नवीन जोड शब्द. बरोबर आहे. आता मी तुम्हाला एक सांगते, वेडा शब्द आहे समजा, वेडा. हम्म तर वेडा शब्दापासून बघा वेडा वाकडा, वेडा वाकडा, वेडा खुळा, की नाही? सुरुवातीला वेडा वेडा लावायचं प्रत्येक ठिकाणी आणि त्याच्यानंतर पुढचं आपण शोधायचे. समजलं तुम्हाला? तर बघा, तर आपण हे लक्ष द्या. बघा, आपल्याला या शब्दामधले जोड शब्द शोधाय शोधायचे. काय शोधायचे? जोड शब्द. हा धर्म शब्द आहे, ह्या धर्म शब्दाच्या पाठीमागचे शब्द आपल्याला शोधायचे. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये धर्म धर्म शब्द येणार आहे. बघा सगळ्यांनी लक्ष द्या. सर्व धर्म, दान धर्म, देव धर्म, कर्म धर्म आणि मनुष्य धर्म. बघा प्रत्येक शब्दामध्ये धर्म शब्द आलाय की नाही? हा पहिला शब्द आणि हा धर्म शब्द मिळून एक नवीन जोड शब्द तयार झालेला आहे. लक्षात आलं? त्यानंतर बघा सर्व, सर्व सुरुवातीला आलाय शब्द, त्या सर्व शब्दाच्या पुढचे शब्द आपल्याला शोधायचे. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये सर्व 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 येणार आहे. लक्ष द्या. सर्व धर्म, सर्वसाधारण, सर्वसामान्य, सर्वमान्य, सर्व साक्षी आणि सर्वनाम.
सर्व सर्वसाधारण, सर्वसामान्य, सर्व
लक्षात आलं? प्रत्येक शब्दामध्ये सर्व सर्व शब्द आहे की नाही? हा सर्व शब्द आणि पुढचे नवीन शब्द असे मिळून जोड शब्द तयार झालेला आहे. हम्म? त्यानंतर आहे साखर. साखर शब्द सुरुवातीला आलाय, म्हणजे आपल्याला साखरच्या पुढचे शब्द शोधायचे. बघा, साखर, साखर पुडा, साखर पाणी, साखर भात, साखर फुटाणा आणि साखर झोप. आलं लक्षात? साखर शब्दाच्या पुढे आपण नवीन नवीन शब्द घेतले आणि साखर शब्द तसाच ठेवलाय प्रत्येक वेळेस. लक्षात आलं का? बघा, साखर पुडा, साखर पाणी, साखर भात, साखर फुटाणा, साखर झोप. हम्म? त्यानंतर आहे पाणी शब्द. पाणी शब्दाच्या पाठीमागचे शब्द आपल्याला शोधायचे आणि त्याच्यापासून नवनवीन जोड शब्द तयार करायचे. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये कोणता शब्द येणार आहे? पाणी पाणी येणार आहे. बघा, हवा पाणी, दाना पाणी, चारा पाणी, पाऊस पाणी, पाट पाणी. लक्षात आलं? म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला पाणी शब्द ठेवायचा आहे आणि त्याच्या पाठीमागचे शब्द नवीन नवीन घालायचे आहे. पण तो कसा असला पाहिजे? दोन शब्दापासून मिळून तयार झालेला जोड शब्द असला पाहिजे, अर्थपूर्ण जोड शब्द असला पाहिजे. काही काही पण लावायचं, नवीन शब्द तयार करायचा नाही, अर्थपूर्ण जोड शब्द पाहिजे. लक्षात आलं? त्यानंतर आहे उघडा. उघडा शब्द आधी आलाय, आता उघडा शब्दाच्या नंतरचे शब्द आपल्याला शोधायचे. बघा, उघडा बोडका. काय? उघडा बोडका, उघडा बंब हा आणि उघडा वाघडा. लक्षात आलं? तर अशा प्रकारे आपण हे शब्द झालेले आहेत. आणखीन शब्द आहेत, तुम्ही काय करा हे लिहून घ्या आणि नंतरचे परत पाहू आपण. हा बघा, पुढचा शब्द आहे आड. आड शब्द पाठीमागे लिहिलाय सुरुवातीला आणि आड शब्दाच्या पुढचे शब्द आपल्याला शोधायचे. बघा कोणकोणते आहेत मग? आड पडदा, आड नाव, आड वाट, आड वळण, आड मार्ग, आड मुठा, आड काठी. समजले? आठ शब्दापासून बघा एवढे शब्द तयार झाले. ते पण कसले शब्द आहेत? जोड शब्द. म्हणजे आठ शब्दाला आपण नवीन शब्द जोडून नवनवीन जोड शब्द तयार केलेले आहेत. हम्म नंतर बघा कोणता शब्द आहे? गाल. गाल शब्द पण सुरुवातीला लिहिलेला आहे, म्हणजे आपल्याला गालच्या पुढचे शब्द नवीन शोधायचे. मग कोणकोणते शब्द आहेत बघा? गाल गुच्चा, हम्म गाल बोट, गाल फड, गालगुंड आणि गालफुगी.
गाल शब्दाला आपण हे नवीन शब्द जोडून नवीन जोड शब्द तयार झालेले आहेत. पुढचा शब्द कोणता आहे रे? आकाश. आकाश शब्द पण सुरुवातीला लिहिलाय, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस आकाश शब्द सुरुवातीला येणार आहे आणि पुढचे शब्द नवीन शोधायचे आणि आकाश आणि नवीन शब्द मिळून एक नवीन जोड शब्द तयार झालाय. आकाशवाणी, आकाश दिवा, आकाशयान, आकाशगंगा. हं? पुढचा आहे शुभ. बघा, या शुभ शब्दाला जोडून आपल्याला नवीन शब्द शोधायचे आणि त्या नवीन शब्दापासून आपल्याला नवीन जोड शब्द तयार झालेले आहेत. कोणकोणता आहे मग बघा, शुभ मुहूर्त, शुभ लाभ, शुभ दिवस, शुभ विवाह, शुभ लग्न, शुभ कार्य आणि शुभ महोत्सव. त्यानंतर पुढचा शब्द बघा आग. आग शब्द पण सुरुवातीला लिहिलेला आहे. आग शब्दाच्या पुढचे शब्द आपल्याला शोधायचे. कोणकोणते आहेत मग? आगगाडी, आगकाडी, आगपेटी आणि आगबोट. अशा प्रकारे आज आपण मागे पुढे शोधा, म्हणजे आपण दिलेल्या शब्दाचा पाठीमागचा शब्द आणि दिलेल्या शब्दाचा पुढचा शब्द शोधून नवीन जोड शब्द आपण शोधलेले आहे. पण ते शब्द कसे आहेत? अर्थपूर्ण शब्द आहेत. आणि या आपल्या भाषिक खेळापासून आपल्याला आज काय शिकायला मिळालं? खूप प्रकारचे शब्द, जोड शब्द आपण शिकलो आज. कसले शब्द शिकलो? नवनवीन जोड शब्द शिकलो.